Bigg Boss मराठीच्या घरामध्ये फॅमिली वीक सुरू झालेला आहे आणि सर्वांच्या फॅमिली येऊन भेटून गेलेल्या आहेत. वर्षाताईची, अभिजितची, पॅडी दादाची, डी पी दादाची, सूरजचे आणि अंकिताचे सर्वांची फॅमिली येऊन भेटलेली आहे. निखीची आईसुद्धा येऊन गेलेली आहे. तर एकंदरीत सर्वांच्या फॅमिली आलेल्या आहेत. मी सर्वांच्या फॅमिलीबद्दल टाकलेलं आहे, पण सूरजच्या फॅमिलीविषयी टाकायचं राहिलेलं आहे. तर आज अंकिताच्या दोन बहिणी तिला भेटायला आलेल्या आहेत आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे तिचे पप्पा तिला भेटायला आलेले आहेत, कारण ते मुंबईला यापूर्वी कधीही आलेले नव्हते. कितीतरी वेळा अंकितानं त्यांना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही मुंबईला या, मुंबई फिरवते वगैरे असं सांगितलं होतं, पण त्यांनी कधीही मुंबईला आलेले नाही आहेत. तर ते त्यांना पाहून अंकिताला आश्चर्याचा धक्का बसलेला आहे आणि ते बिग बॉसला म्हणतायत की बिग बॉ बिग बॉस जे मी करू शकले नाही ते तुम्ही केलात आणि त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद असं म्हणते. आणि अंकिताचे पप्पा तिला मिठी मारतात, भेटतात, बोलतात आणि समजून सांगतात, छान खेळतेस, खेळत राहा असं म्हणतात. आणि अंकिताचा होणारा नवरा तिच्यासाठी गिफ्ट पाठवलेलं आहे. गिफ्ट म्हणजे गुलाबाचं फूल पाठवलेलं आहे. आणि अंकिता म्हणजे अशी अना अश्रू अनावर झालेली आहे. ती पप्पाला मिठी मारते, बहिणीला मिठी मारते आणि सगळ्यांना म्हणजे पाहून तिला आनंद अश्रू अनावर झालेले आहेत.